Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? तर आज आपण आलेलो आहोत Sassoon Dockला. आता सकाळचे सहा वाजलेले आहेत. तर आपण आता आतमध्ये जाणार आहोत आणि बघणार आहोत आपल्याला आज काय काय मच्छी बघायला भेटते ते. कशा आहेत ह्या?
या साडेतीनशे, हे साडेतीनशे किलो.
काय डझन? किलो? हे साडेतीनशे रुपये किलो. ह्या छोटी साईज आहे ना, हे साडेतीनशे रुपये किलो आहे छोटी साईज. आणि ह्या
साडेपाचशे.
ह्या साडेपाचशे रुपये किलो. किती बसतात का काका ह्या किलोला?
याचं आठ नऊ बसतील बाई. ही ही साईज घेतलीस तर, ही साईज घेतली जास्त कमी बस.
आठ नऊ बसतात का? हा, अच्छा, साईजनुसार आहे,
साईजवर आहे.
साईजवर आहे. त्यांच्याकडे शिंपल्या आहेत. कशी दादा शिंपल्याची पिशवी?
शंभरला एक, अडीचशेला तीन.
शंभरला एक, अडीचशेला तीन. पापलेट कसं आहे?
साडेबाराशे, साडे तेराशे.
ते साडेबाराशे रुपये किलो आहे आणि ते साडे तेराशे रुपये किलो.
साडेबाराशे रुपये किलो. हे चार चार पाच पीस बसणार.
चार ते पाच पीस बसतात किलोला आणि हे साडे तेराशे रुपये किलो आहे. इथे बोटी आलेल्या आहेत, ते आता मच्छी काढायचं काम चालू झालं आहे. त्यांच्याकडे जवळा आहे, कोलंबी आहे.
अरे चल ना, तार लागते ना.
कशी आहे कोलंबी? हजार रुपयाला कोलंबी होती ती तेवढी. तिथे सुरमई दिसते आपल्याला, सुरमई आहे, मुशी आहे. आतमध्ये आपण बघितलेलं आहे, भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळे आपण पुन्हा बाहेर आलेलो आहे आणि अंधार पण आहे, त्याच्यामुळे शूट करायला थोडा प्रॉब्लेम होतो. तुम्ही इकडनं बघू शकता केवढी गर्दी आहे तिकडे, चालायला सुद्धा जागा नाहीये. खूप अशा बोट लागलेल्या आहेत. परत थोड्या वेळाने आपण जाऊया आतमध्ये आणि काय काय रेट आहेत, काय काय मच्छी आहे ते एकदा परत एकदा बघू. इथे अशा बोट लागलेल्या आहेत, त्यांचं आता मच्छी काढायचं काम चालू आहे. त्यांच्याकडे मुशी आहे आणि अजून दुसरी मच्छी आहे. अशा भरपूर बोट लागलेल्या आहेत. केवढं मोठं पाकट घेऊन चालले.
इकडे ना.
कशी? चारशे रुपयाला तो वाटा आहे बोंबलांचा. इथे तार मासा कापायचं काम चालू आहे. हे असे तुकडे केलेले आहेत तार मासाचे. सहा पापलेट अकराशे रुपयाला बोलतायत ते. आपल्याला जास्त पापलेट बघायला भेटत नाहीये, पापलेट भरपूर कमी आहे आणि त्याच्यामुळे त्यांचे रेट पण भरपूर आहेत. एक दोन ठिकाणीच बघायला भेटले. तर आता आतमध्ये बघूया आपल्याला कुठं पापलेट बघायला भेटतात.
देऊ ताई सुरमई.
कशी सुरमई?
ताई एकाचे आठशे होते, सातशे देऊ, ही पाचशे देईल, पाचशे पाचशे.
ती छोटी साईज आहे ती पाचशेला आणि ही मोठी साईज आहे ती आठशेला. ह्या मावशीकडे मोठी मोठी मच्छी बघायला भेटते. कलेट कसं मावशी? कलेट सुरमई कशी? किती किलोची होईल ती? अडीच किलोची. बाराशे रुपये आणि ती पंधराशे रुपये. आणि रावस? रावस कसा? रावस साडेतीन हजार रुपये. साडेतीन हजार रुपयाला रावस आहे.
कुठली पाहिजे ताई? ही पाच हजार रुपये चार दे. ही साडेतीन ला सगळी. हे दाखवते, अजून आहे तांबा एकदम सफेद मारीचे.
साडेतीन हजाराला सगळी पापलेट आहेत ती.
पापलेट नाही नेत मामा,
आणि ती पाच हजाराला आहेत, ती चार आहेत ती.
आज घेऊन जा पापलेट.
कशी आहे मावशी?
ही साडेतीन ला किलो, ही तीन किलो.
किती नाही किती किलो होतील ती? तीन किलो होतील. तीन किलो होते. दाखवू का एक उचलून? साडेतीन किलोची पापलेट आहे ती, साडेतीन हजार सांगते मावशी.
हलवा आहे,
हा कुठला मासा आहे ताई?
तो हापूस आहे.
हापूस. सा हा कसा?
हा बाराशे.
बाराशे रुपये. किती किलोचा होईल तो?
होईल तीन किलो पर्यंत होईल.
तीन किलो पर्यंत. आणि सुरमई कशी आहे?
सुरमई दोन हजार रुपये.
दोन हजार रुपयाला दोन्ही. आणि हलवा
हलवा पंचवीसशे.
पंचवीसशेला हलवा. सुरमई दोन हजारला दोन्ही. ती साडेतीन हजाराला आहेत पापलेट आणि ही चौदाशे रुपयाला जोडी. आणि ती छोटी आहे ती दोन हजाराला आहे. इथे पाकट आहे, मोठे पाकट बघायला भेटतील. आणि तो हेकरू मासा आहे.
इथे पण मोठी मोठी मच्छी बघायला भेटते. भरपूर मच्छी मच्छी आहे आणि मोठी मोठी मच्छी आणि गर्दी पण तेवढीच आहे इथे. चारशेला वाटा आहे हा मुशांचा. इथे लिलाव चालू आहे. इकडे अशा पूर्ण लास्ट पर्यंत बोटी लागतात, त्या बोटीमधून पण मच्छी काढण्याचं काम चालू आहे.
आठशे आठशे आठशे.
आपण आता एकदम शेवटी आलेलो आहोत. आता सात वाजलेले आहेत, तरी पण गर्दी ही कमी झालेली नाहीये. गर्दी बघू शकता तुम्ही. इकडनं सगळे मच्छी घेऊन मग ते पूर्ण मुंबईमध्ये असे विकायला जातात मच्छीवाले. हा पूर्ण लांबपर्यंत तुम्हाला लास्ट पर्यंत गर्दीच गर्दी दिसेल. आणि त्याचा त्यात आज संडे आहे, त्याच्यामुळे ही गर्दी जरा जास्तच आहे. अजून पण बोटी येत आहेत, बोट काही बोटी मच्छी देऊन चाललेल्या आहेत आणि अजूनही बोटी यायचं पण काम चालू आहे. भरपूर गर्दी होती आतमध्ये. जेवढ्याचे रेट सांगता आले तेवढ्याचे रेट मी सांगितलेले आहेत. आणि सकाळचा टाइम आहे आणि लोक खूप म्हणजे असं मच्छी घ्यायला आलेले आहेत आणि मग ग- गर्दी असल्यामुळे इथे सगळेच लोक रेट सांगत नाहीत. काही काही लोक रेट सांगतात, काही काही लोक रेट सांगत नाहीत. सकाळी पाच वाजता चालू होता ते नऊ वाजेपर्यंत हा बाजार पूर्ण संपलेला असतो. तर तुम्ही नक्की या इथे आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला असेल हे नक्की कमेंट करून सांगा. चला.